बीड जिल्ह्यामध्ये गुरुवारी रात्री पुन्हा एकदा दोन सख्ख्या भावाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या दोन सख्ख्या भावांची हत्या एवढ्या निर्घृणपणे करण्यात आली, त्यांच्या अंगावरती कोयते, काठी आणि तलवारीने वार करण्यात आले. पण ही घटना गुरुवारी रात्री बीड जिल्ह्यात नेमकं कोणत्या ठिकाणी घडली आणि का घडली, चला सविस्तर पाहू. बीड जिल्हा पुन्हा एकदा गुन्हेगारीच्या घटना आणि हिंसाचारामुळे हादरला. मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण ताजं असताना पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये दोन सख्ख्या भावांची निर्घृणपणे हत्या झाली. विशेष म्हणजे या घटनेमध्ये तिन्ही सख्ख्या भावांना मारण्याचा प्लॅन होता, परंतु त्या तिन्ही भावामधील एक भाव बचावला, त्याला नगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. ही सर्व घटना बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये घडली आहे, म्हणजेच की भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या मतदारसंघात घडली आहे. त्यामुळे लोकांनी सुरेश धस यांच्यावरती निशाणा साधला, कारण की सुरेश धस काही दिवसापूर्वीच म्हणाले होते, बीडमधील परळी तालुका सोडला तर दुसऱ्या कोणत्याही तालुक्यामध्ये अशा घटना होत नाहीत. पण या घटनेचं वास्तव्य पाहिलं तर सुरेश धस यांच्याबरोबर या घटनेचा काही संबंध येत नाही. पण विरोधकांनी मात्र सुरेश धस यांच्यावरती निशाणा साधलाय. गुरुवारी रात्री 10च्या सुमारास म्हणजे 16 तारखेला आष्टी तालुक्यामधील आटोलन गावाचे रहिवासी अजय विलास भोसले, भरत विलास भोसले आणि कृष्णा विलास भोसले हे तिन्ही सख्खे भाऊ वहिरा गावामध्ये आले होते. स्थानिक गावातील आणि बाहेरील काही लोक या ठिकाणी त्यावेळेस जमले होते. सायंकाळपासून या तिन्ही भावामध्ये आणि गावकऱ्यांमध्ये काहीतरी वाद सुरू होता, पण याच वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. तिथे जमलेल्या लोकांनी लाकडी दांडके आणि धारदार शस्त्राचा वापर या तिन्ही भावांवरती केला. या हमल्यामध्ये अजय भोसले, भरत भोसले या दोन्ही सख्ख्या भावाचा जागीच मृत्यू झाला. तर या हल्ल्यामध्ये लहाना भाऊ कृष्णा भोसले अत्यंत गंभीर जखमी झाला. त्याला अहिल्यानगरमधील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच आभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश साळवे काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
अंभोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल सायंकाळी 10 वाजण्याच्या सुमारास आपल्याला माहिती प्राप्त झाली की वायरा गावामध्ये मर्डर झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ त्या ठिकाणी दाखल झालो. तर अशी माहिती मिळाली, प्राथमिक माहिती आपल्याला का अंभोरा पोलीस स्टेशन हद्दीतीलच हातोळण गाव आहे, तेथील भरत भोसले, त्याच्यानंतर आजीनाथ भोसले आणि कृष्णा भोसले हे वायरा येथे जी पारधी वस्ती आहेत, गोरख भोसले, त्याच्यानंतर त्यांचा भाऊ दीपक भोसले यांचे इथं आले होते. त्यांचे जुन्या भांडणाच्या वादावरून वाद झाला. हे दोन्ही बाजूचे जे आरोपी आणि फिर्यादी आहेत यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहेत. यांच्यावर सोलापूर तसेच नगर येथे जबरी चोरी, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहे. त्याच्याच वाटणीवरून यांच्यामध्ये वाद झालेला अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळाली आहे. तो वाद जास्त विकोपाला गेल्यामुळे त्या ठिकाणी जे हातोळणवरून 3 सख्खे भाऊ आलेले होते, त्यामध्ये भरत भोसले, अजिनाथ भोसले हे जागेवर मयत झालेले आहे. त्याच्यानंतर जो त्यांचा तिसरा भाऊ आहे कृष्णा भोसले हा गंभीर जखमी असल्याने त्याला सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे ॲडमिट केलेले आहे. त्यानंतर आम्ही तात्काळ जे 2 प्रेत होते त्यांना सरकारी दवाखाना आष्टी येथे उपचारकामी दाखल केले. तिथे डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केलेलं आहे. त्यांच्यावर इन्क्वेस्ट पंचनामा झाला आहे, PM झालेला आहे. आता त्यांच्यावर त्यांच्या गावी जाऊन अंत्यविधी होणार आहे. आपण यामध्ये बाहेरून गोपनीय माहिती काढून जे यामध्ये कोण आरोपी आहेत ते संशयित 8 आरोपींना आपण गुन्हा दाखल होण्यापूर्वीच पोलीस स्टेशनला ताब्यात घेतलेले आहे. आता अंत्यविधी झाल्यानंतर गुन्हा दाखल होईल आणि त्यानंतर अटक होईल. तसेच जे याच्यात अजून पाहिजे आरोपी आहेत अशा आरोपींना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 3 टीम तयार केलेल्या आहे, त्यांचा माग घेत आहे, त्यांना लवकरच ताब्यात घेऊन त्यांनाही या गुन्ह्यामध्ये अटक करत आहोत.